बुलेटिनच्या सुरुवातीला पुण्यातनं एक महत्त्वाची आणि मोठी बातमी. पुण्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं स्वारगेट चौकामध्ये स्वारगेट डेपोमध्ये झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. हातामध्ये सरकारच्या विरोधातील पोस्टर्स घेत तीव्र निषेध व्यक्त करण्यात येतोय. गृहमंत्री फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात येते. तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून सरकारच्या विरोधात जोरदार या ठिकाणी घोषणाबाजी सध्या सुरू आहे. तृप्ती देसाई यांनी पोलिसांचा ताफा या ठिकाणी अडवलेला होता आणि त्याचमुळे त्यांना आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. योगेश कदम यांनी पोलिसांसोबत या संपूर्ण घटनेच्या संदर्भात चर्चा केलेली आहे, माहिती जाणून घेतलेली आहे. तर दुसरीकडे तृप्ती देसाई आपण पाहतोय त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तृप्ती देसाई यांनी कदमांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी काहीशी झटापट ही निर्माण झाली आणि त्यानंतर पोलिसांनी कारवाई करत थेट त्यांना ताब्यात घेतलंय. गृहराज्यमंत्री योगेश कदम हे ठिकाणी आता पोहोचलेले असून पोलिसांशी चर्चा करतायत, घटनेची माहिती जाणून घेतायत. तपास नेमका कुठवर आलेला आहे या सगळ्या संदर्भात ते पोलिसांशी चर्चा करत आहेत. स्वारगेट बस स्थानकामध्ये तरुणीवर बलात्कार केल्याप्रकरणी आता पोलिसांनी आरोपीची माहिती देणाऱ्याला एक लाखाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. पोलिसांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात. तर आरोपीच्या शोधासाठी तेरा पथकं ही रवाना करण्यात आलेली आहेत. या संदर्भातली माहिती सध्या समोर येते. तर